ज्याला जे बोलायचं आहे बोलू द्या, सगळ्या देशाला माहिती आहे, तुम्हाला माहिती. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा बरं, कोण आहे चार जून नंतर पंतप्रधान? तुमचे मन सांगेल मोदीच आहे. जाऊ द्या ते काय बोलतात.
इलेक्शन शेवटच्या टप्प्यात आल्यावरती संभाजीनगर किंवा धाराशिवला दोन्ही पॉलिटिकल पार्टीजमध्ये प्रचंड राडे बघायला मिळत आहेत. भांडणांच्या किंवा अगदी हत्यारं वापरण्यापर्यंत ही भांडणं पोहोचली. तुम्ही एकतर गृहमंत्री म्हणून आणि एस्टॅब्लिश पॉलिटिकल लीडर म्हणून काय सांगाल?
एक राजकीय नेता म्हणून मी सांगेल हे अतिशय चुकीचं आहे. निवडणुका महाराष्ट्रात तरी फ्री अँड फेअर झाल्या पाहिजेत. राजकीय मुद्दे एक वेळ आपल्याला मंजूर आहेत, पण प्रत्यक्ष मुद्दे हे काही योग्य नाहीये, शस्त्रबिस्त्र. त्यामुळे गृहमंत्री म्हणून कोणी असो त्याच्यावर कारवाई आम्ही करू.
अजित पवारांनी असं म्हटलं होतं की चंद्रकांत पाटील यांनी जे बारामतीमध्ये वक्तव्य केलं तर ते तसं नाही करायला पाहिजे होतं, ते चुकीचं होतं. तर ते- आणि एकच आणि तुम्ही स्वतःही बारामतीमध्ये प्रचाराला गेलं नाही, तर हे का घडलं?
मी बारामतीत भरपूर प्रचार केला.
शहरामध्ये बारामती.
हा, शहरात मला बोलावलं असतं तर गेलो असतो, असं काही नाही. पण चंद्रकांत दादा जे बोलले होते त्या संदर्भात दादांनी खुलासा केला होता आणि दादांनी सांगितलं होतं की मी बोललो त्याचा ज्या प्रकारे मी बोललो तसं मला बोलायलाच नको, म्हणजे मी बोलायला नको होतं, हे दादांनी देखील कबूल केलं. कारण शेवटी एखाद्या व्यक्तीला संपवण्याकरता थोडी राजकारण असतं आपलं, आणि कोणी संपवू शकत नाही असं काही, म्हणजे मी याला संपवून टाकेन असं कोणी कोणाला संपवू शकत
चोवीस लोकसभा मतदारसंघांमध्ये आतापर्यंत प्रचार संपलेला आहे. तुम्ही सभांचं शतक झळकावलेलं आहे आणि सगळीकडे असं म्हटलं जातंय की मतदान घटलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये तुम्ही स्वतः एक पॉलिटिकल स्कॉलर म्हणून कसं पाहता?
नाही. पहिल्यांदा काय झालं की प्रत्येक वेळी इलेक्शन कमिशन जे आहे हे प्रोव्हिजनल आकडेवारी देते आणि त्याच्या आधारावरच गृहितकं तयार होत आहेत की मतदान घटलंय. यावेळेस आपल्याला कल्पना आहे, प्रचंड ऊन असल्यामुळे सकाळी एक वाजेपर्यंत मतदान होतं आणि मग पाच वाजेनंतर रांगा लागतात आणि रात्री नऊ नऊ वाजेपर्यंत मतदान चालतं. त्याच्यामुळे त्या दिवशी जी आकडेवारी येते ती सहा वाजेपर्यंत झालेल्या मतदानाची येते. सहा ते नऊच्या मतदानाची आकडेवारी दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी ते घोषित करतात. आपण मी आता कालच चोवीस जागांचा तक्ता घेऊन बसलो होतो. चार जागा अशा आहेत की ज्याच्यावर मतदान एक किंवा दोन पर्सेंटनी कमी झालंय. बाकी सगळ्या जागांवर एकतर मतदान वाढलंय किंवा मागच्या वेळेस एवढंच आहे, कमी नाही झालेलं.
चोवीस पैकी डेव्हलपमेंट संदर्भात आहे. आपण म्हणालात की पुणे बकाल झालंय, त्याचं नियोजन पूर्वी झालं.
त्याने मी बकाल झालं असं नाही म्हटलं.
बकालच्या दृष्टीने आहे ती वस्तुस्थिती.
काही नाकारून उपयोग नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये युडीसीपीआर पुण्यासाठी म्हणजे या शहरासाठी किती फायद्याचा आहे किंवा काही त्याचे चेंजेस करावे लागतील?
काय आहे की पुण्याकरता युडीसीपीआर चांगलाच आहे, पण हे जुनं शहर आहे, एक ऐतिहासिक शहर आहे. त्यामुळे इथल्या पेठा असतील, इथले जुने वाडे असतील, युडीसीपीआर मध्ये जेव्हा आपण डेव्हलपमेंट करतो त्यावेळेस याच्याकरता स्पेशल डिस्पेन्सेशन ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून ते आता आम्ही ती व्यवस्था केली, आम्ही त्याच्याकरता स्पेशल डिस्पेन्सेशन तयार केलं आहे. अदरवाईज आपला प्रयत्न युडीसीपीआर मध्ये हाच आहे की सिटी स्पेसिफिक अशा प्रकारचे डेव्हलपमेंट प्लॅन किंवा डेव्हलपमेंट कंट्रोल रुल्स न ठेवता महाराष्ट्राचे डेव्हलपमेंट कंट्रोल रुल्स ठेवावे, सारखे ठेवावे. सिटी स्पेसिफिक काही अमेंडमेंट्स त्यात आवश्यक असतील तेवढ्या कराव्या, त्या केल्यात.
चोवीस पैकी तिथे.
चांगल्या जागा येतील, मी आज प्रेडिक्शन करत नाही, पण चांगल्या जागा येतील अपेक्षा. लास्ट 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 आता असं आहे की मराठा समाजामध्ये इतके वर्ष ही मराठा आरक्षणाची मागणी होती. अण्णासाहेब पाटलांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली मराठा आरक्षण दिलं नाही म्हणून तत्कालीन मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांना सांगितलं की माझा जीव देईन, आणि दिलं नाही म्हणून त्यावेळेस त्यांनी आपलं बलिदान केलं. तेव्हापासूनची मागणी होती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही मराठा आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकवलं, आम्ही सारथी तयार केली, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आम्ही बळकट केलं, सत्तर हजार लोकांना कर्ज त्यातनं मिळालं. आम्ही स्कॉलरशिप सुरू केली. पाचशे सहा कोर्सेसमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची ओबीसी प्रमाणे अर्धी फी भरण्याचा निर्णय आम्ही केला, हॉस्टेल्सचा निर्णय आम्ही केला, हॉस्टेल्स होत नाहीत तोपर्यंत राहण्याकरता स्टायपंडचा निर्णय आम्ही केला. हे सगळे निर्णय आम्ही केले. त्यामुळे मराठा समाज आमच्या पाठीशी राहिला, आजही तो आहे. पण आमच्या या निर्णयांमुळे आणि याच्यानंतर आता शिंदे साहेब आल्यानंतर जे अतिशय धडाडीचे निर्णय मराठा समाजाकरता घेतले, जुन्या अनेक नेत्यांच्या समोर प्रश्नचिन्ह उभं राहिलं की हे जर निर्णय घेऊ शकले तर तुम्ही का घेतले नाही. आणि त्यातनं त्या लोकांनी एक नरेटिव्ह बिल्टअप करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या विरुद्ध, स्पेशली माझ्या विरुद्ध.